या अनिकेत नंतर हा एक अनिकेत पहिल्यांदा आलाय ज्याने नव्वदचा आकडा पार केलेला आहे आणि पंच्याण्णव मार्क दिले पडलेले आहेत. अनिकेत, अभिनंदन.
इथे बघ आणखी.
चल तिथं.
हम्म.
आणि अनिकेत पाटील, अनिकेत पाटील.
घेऊन जावा घरी.
अरे वा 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 वा.
तर याला पण.
स्वप्नील गुरव शंभर पैकी शंभर पैकी चौऱ्याण्णव मार्क पडले. खरंच अभिनंदन सर्व आपल्या अकॅडमीतर्फे. सर्वांनी टाळ्या वाजवा रे. थांबावं लागतं तुमचा.
बस झालं.
प्रज्वल बस.
ए स्वप्न, इकडे बघ. हा, बस.
चौऱ्याण्णव मार्क. ओके, चले ओके. प्रज्वल, खरंच अं, मागच्या आठवड्यामध्ये ना प्रज्वलला लय जोरात मारलं होतं मी. प्रज्वलला मारलं होतं, हेमंतला मारलं होतं, खूप जोरात मारलं होतं. अख्खा दिवस मी पश्चाताप केलं, म्हटलं पहिल्यांदा एवढं जोरात फटके पडले. पण काय का ना, फटकेचे परिणाम दिसले आता या आठवड्यामध्ये. एक्क्याण्णव मार्क आले. मागच्या वेळेस किती होता? अडुसष्ट मार्क होते. सेम कंडिशन होती, सेम दहा प्रश्नपत्रिका दिल्या होत्या आणि यावेळेस पण दिल्या होत्या. यावेळेस त्याने खरोखर प्रगती केली. अशीच प्रगती करत राहा आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. अरे जरी आपण हसी मजाक चालत असेल
Sir, Heman Heman eighty six.
Sir, Hemant
ए नाही रे बाबा.
Sir, Heman eighty six.
eighty three eighty three.
हो सर, मला नका देऊ Sir.
ऐका.